नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि यामध्ये काही डिव्हिजनचे कागदपत्र पडताळणी पण झालेली आहे. तर मित्रांनो, ठाणे आणि नाशिक या डिव्हिजनचा निकाल लागायचा होता. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे आणि नाशिकमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि तुमची कागदपत्र पडताळणी केव्हा होणार आहे हे पण यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी W R D water resource department exam दोन हजार तेवीस, पदाचं नाव आहे दप्तर कारकून, मेजरर आणि कॅनल इन्स्पेक्टर. ठीक आहे. तर मित्रांनो, यासाठी जर तुम्ही अर्ज भरला असेल तर याची जे विद्यार्थी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे. या ठिकाणी ही यादी लावण्यात आलेली आहे. टोटल तीनशे अकरा विद्यार्थी हे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेले आहे. यामध्ये दिव्यांग, एक्स सर्व्हिसमॅन, अंशकालीन कर्मचारी, स्पोर्ट्स पर्सन हे संपूर्ण यादी मित्रांनो व्यवस्थित चेक करून घ्यायची. या विद्यार्थ्याची आता कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर मित्रांनो, ही झाली ठाणे डिव्हिजनची यादी. तर नाशिक डिव्हिजनची यादी बघा. तर बघा मित्रांनो, ही आहे नाशिक डिव्हिजन. ठीक आहे. नाशिक विभागामध्ये जर तुम्ही अर्ज भरला असेल तर या ठिकाणी ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पदाचं नाव दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक. तर यामध्ये बघा एकशे नव्वदवाला हायेस्ट आहे या ठिकाणी आणि आठशे एकवीस विद्यार्थी, लक्षात ठेवायचं, आठशे एकवीस विद्यार्थी या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र केलेले आहे. नाशिक डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त विद्यार्थी या ठिकाणी पात्र केलेले आहे. आठशे एकवीस विद्यार्थी कागदपत्र पडताळणी करणार आहे नाशिक डिव्हिजनमध्ये. तर बघा मित्रांनो, इतर पदाची यादी तुम्ही कुठे पाहू शकता. तर प्रसिद्धीपत्रक ठाणे व नाशिक परिमंडळ कागदपत्र पडताळणी वेळापत्रक. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी पदाची नावं दिलेली आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला असेल त्याची पी डी एफ डाउनलोड करायची आणि तुमचं नाव यामध्ये आहे का हे चेक करायचं. हे संपूर्ण यादी मित्रांनो कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. यामध्ये फक्त आपण दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक दोन्ही परिमंडळाची यादी पाहिलेली आहे. बाकी इतर पदाची यादी तुम्ही आपल्या सोयीनुसार व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुम्ही जर अनुरेखकसाठी अर्ज भरलेला असेल तर अनुरेखकावर क्लिक करायचं. या ठिकाणी बघू शकता तुम्ही व्ह्यू म्हणून या व्ह्यूवर क्लिक करायचं आणि त्याची पी डी एफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ही जी वेबसाईट दिली आहे मित्रांनो, या साईटवरून तुम्ही आपली पी डी एफ हे आपला निकाला डाउनलोड करू शकता. तर जे विद्यार्थी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र झालेली आहे त्यांची यादी मित्रांनो या ठिकाणी सध्या लावण्यात आलेली आहे.
तर बघा मित्रांनो, पंधरा जुलैपासून तुमची कागदपत्र पडताळणीला होणार आहे. ठीक आहे, हा वेळापत्रक ठाणे मंडळाचा आहे आणि हे वेळापत्रक नाशिक मंडळाचं आहे. तर या ठिकाणी पदाची नावं दिलेलं आहे, अनुक्रमांक दिलेला आहे आणि अनुक्रमांकानुसार तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावे लागणार आहे. पंधरा जुलै ते एकोणीस जुलैच्या दरम्यान हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालणार आहे आणि तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला आहे त्या पदानुसार या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं. ठीक आहे, आणि नाशिक परिमंडळाची जे कागदपत्र पडताळणी आहे हे वीस जुलैपर्यंत चालणार आहे आणि ठाण्याची एकोणीस जुलैपर्यंत. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, सत्र अनुक्रमांक, अनुक्रमांक महत्त्वाचा आहे मित्रांनो, अनुक्रमांकानुसार तुमची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर इतर पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल, जसे तुम्ही जर सहाय्यक भंडारपाल, अनुरेखक, आरेखक यासारख्या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर दिलेल्या वेबसाईटवर जाऊन आपला निकाल डाउनलोड करायचा. त्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर दिलेल्या तारखेवर कागदपत्र पडताळणीसाठी जायचं. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण जे पी डी एफ आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.